वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर झाली असून जाहीर केलेल्या प्रभाग रचनेनुसार महापालिका निवडणुकीसाठी एकूण 29 प्रभाग राहणार असून 115 एवढेच नगरसेवक कायम असणार आहेत. 28 वॉर्डमध्ये प्रत्येकी 4 नगरसेवक राहणार असून एक वॉर्ड हा 3 नगरसेवकांचा असणार आहे. MAJHA BHUMIPUTRA चॅनलवरती प्रभाग क्रमांक 1 व 2 याबाबत आपण माहिती घेतली आहे. आता विरार शहरातील प्रभाग क्रमांक 3, 4, 5, 6 व 7 हे प्रभाग कसे असतील ते आता पाहूया. प्रभाग क्रमांक 3 पंचनगर, ओल्ड पोस्ट ऑफिस परिसर, गोपचरपाडा, कोंकण नगर, ओम शांती नगर, येसुबाई कंपाऊंड, साईदत्त झोपडपट्टी, काळा हनुमान नगर, मकवाना कॉम्प्लेक्स, GM brewery, Sairajwadi, GM hotel, Paranjpe colony, DG 1, Vaishnavi Nagar, Navjeevan Nagar, Chamunda Nagar. प्रभाग क्रमांक 4 विरार पूर्व स्टेशन परिसर, टोटले तलाव, बलोच नगर, भोईरपाडा, जीवदानीपाडा, अन्नापाडा, राक्षसीपाडा, जीवदानी मंदिर, तारवाडी, सहकार नगर, सेंट पीटर स्कूल परिसर, मोरिया नगर, हिल पार्क, मोतीबा राईस मिल परिसर, गावडवाडी, पिंपलवाडी. प्रभाग क्रमांक 5 MB estate area, Virar पश्चिम स्टेशन परिसर, विराटनगर, खाऊगल्ली, गावठाण, ST depot परिसर, पुष्पानगर डोंगरी, श्रीपाल कॉम्प्लेक्स, विठ्ठल मंदिर, नॅशनल इंग्लिश स्कूल, vasai Virar मुख्यालय, बुद्धविहार, बंजारा हॉटेल. प्रभाग क्रमांक 6 तारवाडी, मोरिया नगर, संतनगर, मोहक सिटी, मनवेलपाडा तलाव परिसर, मनवेलपाडा गाव, कारगिल नगर, टेपाचा पाडा, भुजडपाडा, डीमार्ट परिसर, आश्रय हॉटेल, स्वामी समर्थ मठ, यशविद्या निकेतन शाळा, सह्याद्रीनगर, खदानीपाडा. आणि प्रभाग क्रमांक 7 नाना नानी पार्क, रानळे तलाव, वावटेवाडी, जलबाववाडी, फुलपाडा, सहकार नगर, प्रथमेश नगर, नारायण नगर, फुलपाडा धरण परिसर, स्वामी समर्थ नगर, RJ Nagar, Yashoda hospital, Dhavalgiri apartment. प्रभाग रचनेवर 4 सप्टेंबरपर्यंत सूचना आणि हरकती नोंदवल्या जाणार आहेत. त्यानंतर दिनांक 5 ते 12 सप्टेंबर दरम्यान नोंदवलेल्या हरकतींवर सुनावणी पार पडणार आहे. सुनावणी पार पडल्यानंतर पुढच्या 2 दिवसात म्हणजेच 15 सप्टेंबरपर्यंत महापालिका आयुक्त नगरविकास विभागाकडे अंतिम प्रभाग रचना सादर करणार आहेत.